दिशा समृद्ध जीवनाची हा उपक्रम घेऊन सर्व महाविद्यालयामध्ये जे अ, हा उपक्रम अतिशय उत्साहाने राबवत आहेत ते आपल्याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी श्री Kashinath Bhatagunaki सर. अ, खूप चांगल्या पद्धतीनं सोलापूरमध्ये त्यांनी स्वतःचं एक स्थान निर्माण केलेलं आहे. अठ्ठावीस उद्योग सरांनी सांगितलं आता की ते चालवतात. एक साधी गोष्ट लक्षात घ्या की आपली विद्यार्थी दशेतलं जीवन पूर्ण करून उद्योजक बनणं, नुसतंच उद्योजक नाही तर अठ्ठावीस उद्योगाच्या वेगवेगळ्या उद्योगाची स्थापना करणं, त्यामध्ये असंख्य मुलांना रोजगार देणं आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे M P S C U P S सीसाठी मुलांना मार्गदर्शन करणं, त्यांचं करिअर घडवणं, प्रसंगी स्वतःच्या खिशातले पैसे घालून त्या मुलांना सर मदत करतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचं करिअर घडवणं घडवण्यासाठी ते सहाय्य करतात. ही अतिशय वालचंदसाठी अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. या वारीच्या माध्यमातून ते प्रत्येक महाविद्यालयामध्ये जाऊन करिअरसाठी असणारं जे काही अभ्यासाचं महत्त्व आहे किंवा जीवनातलं पुस्तकाचं स्थान आहे ते अधोरेखित करण्याचा प्रयत्न करतायत. युवकांच्या समोर तो एक आदर्श घालून देण्याचा त्यांचा वस्तुपाठ हा अतिशय उत्तम आणि कौतुकास्पद आहे. महाविद्यालयाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. हा उपक्रम आणि त्याचबरोबर त्यांनी हाती घेतलेलं जे काही विद्यार्थी विकासाचं काम आहे त्या कामाला सुद्धा मी शुभेच्छा देतो. महाविद्यालयामध्ये ते आज या ठिकाणी आले आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी ही ग्रंथदिंडी ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
काही दिवसांनी आपण एक चांगला कार्यक्रम नियोजन करूयात.